सार्थ श्री दासबोध दशक सोळावा समास नववा. नाना उपासना निरूपण. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये लोक नाना, तयास नाना उपासना, भावार्थे प्रवर्तले भजना ठाई ठाई. आपुल्या देवास भजती, नाना स्तुती स्तवने करीती, जे ते निर्गुण म्हणती उपासनेसी. याचा कैसा आहे भाव, मज सांगिजे अभिप्राव. अरे हा स्तुतीचा स्वभाव ऐसा आहे. निर्गुण म्हणजे बहुगुण, बहुगुणी अंतरात्मा जाण, सकळ तयांचे अंश हे प्रमाण प्रचित पहा. सकळ जनासी मानावे ते, एकांतरात्म्यास पावते, अधिकार परत्वे मान्य कीजे. श्रोता म्हणे हा अनुमान, मुळी घालावे जीवन, ते पावे पानोपान हे सध्या प्रचिती. वक्ता म्हणे तुळसीवरी, उदक घालावे पात्र भरी, परी न थिरे निमिषभरी भूमी भेदे. थोरा वृक्षास कैसे करावे, शेंड्या पात्र कैसे न्यावे, याचा अभिप्राव देवे मज निरोपावा. पर्जन्याचे उदक पडते, ते तो मुळाकडे येते, हातची पावेना तेथे काय करीती. सकळांस मूळ सापडे, ऐसे पुण्य कैचे घडे, साधुजनांचे पवाडे विवेकी मन. तथापि वृक्षाचे निपडी पाडे, जीवन घालिता कोठे पडे, हे गोष्टीचे साकडे काहीच नाही. मागील आशंकेचे निरसन, होता झाले समाधान, आता गुणास निर्गुण कैसे म्हणती. चंचळपणे विकारले, सगुणैसे बोलिले, एरते निर्गुण उरले गुणातीत. वक्ता म्हणे हा विचार, शोधून पहावे सारा सार, अंतरी राहता निर्धार नाव नाही. विवेकची तो मुख्य राजा, आणि सेवकाचे नाव राजा, याचा विचार समजा विवाद खोटा. कल्पांत प्रलयी जे उरले, ते निर्गुणैसे बोलिले, एरते अवघेची झाले मायेमध्ये. सेना शहार बाजार, नाना यात्रा लहान थोर, शब्द उठती अपार कैसे निवडावे. काळामध्ये पर्जन्य काळ, मध्यरात्री होता निवळ, नाना जीव बोलती सकळ कैसे निवडावे. नाना देश भाषा मते, भूमंडळी असंख्याते, बहुऋषी बहुमते कैसी निवडावी. वृष्टी होताच अंकुर, सृष्टीमध्ये निघती अपार, नाना तरु लहान थोर कैसे निवडावे. खेचरे भूचरे जलचरे नाना प्रकारीची शरीरे नाना रंग चित्र विचित्रे कैसे निवडावी. कैसे दृश्य आकारले नाना परी विकारले उदंडची पैसावले कैसे निवडावे. पोकळीमध्ये गंधर्व नगरे नाना रंग लहान थोरे बहुव्यक्ती बहुप्रकारे कैसी निवडावी. दिवस रजनीचे प्रकार चांदणे आणि अंधकार विचार आणि अविचार कैसा निवडावा. विसर आणि आठवण नेमस्त आणि बाष्कळपण प्रचित आणि अनुमान येणे रीती. न्याय आणि अन्याय होय आणि न होय विवेकी विण काय उमजो जाणे. कार्यकर्ता आणि निकामी शूर आणि कुकर्मी धर्मी आणि अधर्मी कळला पाहिजे. धनाढ्य आणि दिवाळखोर साव आणि तस्कर खरे खोटे हा विचार कळला पाहिजे. वरिष्ठ आणि कनिष्ठ भ्रष्ट आणि अंतरनिष्ठ सारासार विचार स्पष्ट कळला पाहिजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे नाना उपासना निरूपण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.